तर या पूर्ण महिन्यामध्ये साधारण $200च्या आसपास इन्कम जो आहे तो होईल. म्हणजे साधारण 18 ते 20 हजारपर्यंत यूट्यूब थ्रू मला इझिली मिळू शकतात, फक्त कॉन्टेंट क्रिएशन थ्रू. नवीन यूट्यूब क्रिएटर्स रोज एक नवीन व्हिडिओ पोस्ट करत राहा. तर यूट्यूबने स्वतः सांगितलेलं आहे काही अल्गोरिदम्स, काही पॉलिसीज, सो that आता नवीन यूट्यूब क्रिएटर्ससुद्धा त्यांचं चॅनल जे आहे तर ते लवकरात लवकर ग्रो करू शकणार आहेत, चॅनलचे सबस्क्रायबर्स वाढवू शकणार आहेत, रीच इम्प्रेशन जो आहे तर तो वाढवू शकणार आहेत, व्ह्यूज वाढवू शकणार आहेत आणि लवकरात लवकर त्यांचा वॉच टाईम कंप्लीट करून त्यांचं चॅनल जे आहे तर ते मॉनिटाईज करून ॲड्स थ्रू इन्कम जो आहे तर तो जनरेट करायला चालू करणार आहे. तर प्रत्येक फील्डमध्ये आपण ज्यावेळी उतरतो तर त्या फील्डमधला पुरेपूर अभ्यास करून उतरणं खूप जास्त महत्त्वाचं असतं. तर राईट स्ट्रॅटजीज अप्लाय करणं आणि मग त्या फील्डमध्ये ग्रो करणं खूप जास्त महत्त्वाचं असतं. तर माझ्यासारखे भरपूर यूट्यूब क्रिएटर्स आहेत जे की आता नवीन यूट्यूब चॅनल क्रिएट करतायत किंवा केलेला आहे ऑलरेडी, पण तुमचं व्ह्यूज वाढत नाही आहेत, रीच येत नाही आहे. हार्डली प्रत्येक व्हिडिओला तुम्हाला 100-150 व्ह्यूज येतात आणि मग स्टॉप होत आहेत. सबस्क्रायबर्स लवकर वाढत नाही आहेत, 1000 सबस्क्रायबर्स आणि 4000 तासाचा क्रायटेरिया लवकर पूर्ण होत नाही आहे. तर या सगळ्या गोष्टी आता तुम्हाला यूट्यूबनेच काही अल्गोरिदम सांगितलेले आहेत किंवा काही अपडेट्स दिलेले आहेत, सो that तुमचं चॅनल जे आहे तर ते लवकरात लवकर ग्रो होणार आहे. तर या कंप्लीट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बेसिक A to Z सगळे स्टेप्स सांगणार आहे नवीन यूट्यूब क्रिएटरसाठी. जर तुमचे काही सेटिंग्स बाय मिस्टेक राहिले असतील तर ते एकदा चेक करून घ्या. मी पूर्ण थ्रू आउट the video तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे स्टेप बाय स्टेप काय काय तुम्हाला करायचं आहे, सो that तुमचा रीच जो आहे तर तो वाढणार आहे, लवकरात लवकर सबस्क्रायबर्स वाढणार आहेत आणि चॅनल जे आहे तर ते ग्रो होणार आहे. तर नमस्कार, मी kshitija आणि आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आपल्या चॅनलवरती आपण अशाच प्रकारचा युजफुल, इन्फॉर्मेटिव्ह आणि मोटिवेशनल कंटेंट जो आहे तो नेहमीच पोस्ट करत असतो. त्यामुळे जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच जी बेल आयकॉन दिसते तर ती पण हिट करा, म्हणजे आपला नवीन व्हिडिओ आला की त्याची नोटिफिकेशन जी आहे तर ती लगेचच तुम्हाला मिळून जाईल. ओके, तर लगेचच स्टार्ट करूयात आपल्या व्हिडिओला. तर व्हिडिओ पूर्ण स्किप न करता बघा, कारण मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप एक्सप्लेन करणार आहे. तर मी माझ्या मोबाईलची स्क्रीन तुमच्यासोबत शेअर करते, लाईव्ह तुम्हाला दाखवणार आहे कशा पद्धतीने तुमचं चॅनल जे आहे ते ग्रो होऊ शकतं. तर सगळ्यात महत्त्वाची सेटिंग म्हणजे सगळ्यात पहिला तुमचा जो काही लोगो आहे, ठीक आहे, तुमचा जो काही प्रोफाईल फोटो आहे तर तो 100% क्लिअर आणि विजिबल असणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. व्यवस्थित प्रोफाईल फोटो तुमचा सेट करा, तुमचा स्वतःचा ॲड करू शकताय किंवा सिम्पली तुम्ही यूट्यूबसाठी एक लोगो जो आहे तर तो जनरेट करून घेऊ शकता. त्यानंतर सेकंड इम्पॉर्टंट पार्ट म्हणजे तुमचा जो काही बॅनर आहे यूट्यूबचा, ठीक आहे, तुमचा जो प्रोफाईल फोटोच्या मागे जो बॅनर दिसतो तर तो बॅनर सेट करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. आणि बॅनरवरती तुमचे ओव्हरऑल यूट्यूबचा जो काही तुमचा कॉन्टेंट आहे तर तो रिफ्लेक्ट करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. फॉर एक्झाम्पल मी तिथे लिहिलेलं आहे on the mission to make women financial independent, ठीक आहे. तर माझ्या चॅनलचा काय मोटो आहे, माझ्या चॅनलचा काय मेन रिझन आहे तर ते मी तिकडे डिस्प्ले केलेलं आहे. Let's grow together, माझे दोन फोटोज मी ॲड केलेले आहेत. तर अशा प्रकारे चांगल्या प्रकारे बॅनर जो आहे तर तो तुम्हाला बनवायचा आहे. कंपल्सरी बॅनर जो आहे तर तो तुमच्या यूट्यूब चॅनलला हवा.
जर यूट्यूबला वाटतं की तुम्ही तुमचे 100% देताय, तर नक्कीच यूट्यूब तुमचं अकाउंट जे आहे ते ग्रो करण्यामध्ये, रीच वाढवण्यासाठी मदत करते. बट स्टील तुमचं जर काही प्रोफाईल मिसिंग असेल, तर नक्कीच यूट्यूबसुद्धा काही करू शकत नाही. तुम्ही कितीही एफर्ट्स घेतले, कितीही कष्ट घेतले, तर तुमचं चॅनल जे आहे ते ग्रो होणार नाही. तर कंपल्सरी तुम्हाला तुमचा बॅनर जो आहे तो सेट करायचा. सिम्पली कॅनवा ॲप तुम्ही यूज करा तुमचा बॅनर जो आहे तो सेट करण्यासाठी. चॅनलला व्यवस्थित नाव आणि त्या नावाशी रिलेटेड तुमचा एक हँडल जो आहे तर तो असणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. नाव वेगळं असेल, हँडल वेगळं असेल, तर लोकांना सर्च करायलाच खूप जास्त प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे तुमचं नाव आणि तुमचा हँडल जो आहे तो सेम असायला हवा. ठीक आहे. तर ऑलमोस्ट माझे आता 73.4K subscribers झालेले आहेत. मी एकूण 593 व्हिडिओज जे आहेत ते पोस्ट केलेले आहेत माझ्या चॅनलवरती. ठीक आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा अजून एक पार्ट म्हणजे तुमचा जो काय बायो आहे, ठीक आहे, तुमचा डिस्क्रिप्शन जो आहे तर तो सेट करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. तुमच्या डिस्क्रिप्शनच्या बेसिसवरती यूट्यूब तुमचा कॉन्टेंट जो आहे तर तो इतर लोकांना सजेस्ट करतो. म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला ॲड करायचं आहे की तुमचा चॅनल कशाशी रिलेटेड आहे. आता हा जो डिस्क्रिप्शन आहे तर तो तुम्हाला 100% सेट करायचाच आहे. तुम्ही मराठीमध्ये करू शकता, इंग्लिशमध्ये करू शकता, कुठलीही तुमची लँग्वेज असेल तर त्या लँग्वेजमध्ये करू शकता. बट डिस्क्रिप्शन जो असेल तर तो ॲड करा. त्याच्यामध्ये तुमच्या चॅनलवरती कोणत्या कोणत्या प्रकारचे व्हिडिओज, कोणते कोणतं कॉन्टेंट तुम्ही पोस्ट करताय, तर ते स्पेसिफिकली त्याच्यामध्ये ॲड करायला विसरू नका. फॉर एक्झाम्पल, जर तुम्ही ट्रॅव्हलशी रिलेटेड करताय तर डिस्क्रिप्शन ट्रॅव्हलशी रिलेटेड तुमचा हवा. जर तुम्ही कुकिंग चॅनल बनवलेला आहे तर डिस्क्रिप्शन जो आहे तर तो कुकिंग चॅनलशी रिलेटेड हवा. फॉर एक्झाम्पल, माझा जो चॅनल आहे तर मी माझं डिस्क्रिप्शन वाचून दाखवते. त्याचं तुम्ही स्क्रीनशॉट पण घेऊ शकता. अशा टाईपचं डिस्क्रिप्शन जो आहे तो तुम्ही क्रिएट करू शकता. तर मोस्टली इंग्लिशमध्ये ॲड करा. इंग्लिशमध्ये ॲड केलं ना तर तुमचं SEO friendly, म्हणजे जे कीवर्ड सर्च करतात ना लोक, तर त्या अकॉर्डिंगली सर्च करायला खूप जास्त बेनिफिशियल राहतं. त्यामुळे डिस्क्रिप्शन असं ॲड करा. मी लिहिलेलं आहे वरती, "Welcome to Kshitija Bhat." माझ्या चॅनलचं नाव, empowerment, education and everyday life. ठीक आहे. On this channel you will find inspiring content focused on personal growth, working moms, women empowerment, career guidance and educational resources in Marathi. From motivational stories and real life challenges to skill building videos like graphic design, English speaking and YouTube growth tips, we are here to help you grow, learn and shine. ठीक आहे. तर जे जे मी माझ्या चॅनलवरती पोस्ट करते ना, तर ते ते कीवर्ड्स तुम्हाला याच्यामध्ये ॲड करायचे आहेत. फॉर एक्झाम्पल बघा, मी इंग्लिश स्पीकिंगचे क्लासेस घेते, मग तिथे मी इंग्लिश स्पीकिंग मेन्शन केलं आहे. YouTube growth tips, मी यूट्यूबशी रिलेटेड कॉन्टेंट बनवते, त्यामुळे मी YouTube growth tips तिकडे ॲड केलेलं आहे. ठीक आहे. ग्राफिक डिझायनिंग माझं मेन करिअर आहे, तर तिकडे मी ग्राफिक डिझायनिंग ॲड केलं. तर तुम्ही जे जे व्हिडिओज बनवताय, ज्या ज्या व्हिडिओजवर कॉन्टेंट वरती तुम्ही व्हिडिओज क्रिएट करताय, तर ते कीवर्ड्स तिकडे ॲड असणं महत्त्वाचं. म्हणजे ज्यावेळी एखादी व्यक्ती ग्राफिक डिझायनिंग सर्च करेल तर माझं चॅनल जे आहे तर ते लिस्टिंगला येऊ शकतं. ज्यावेळी एखादी व्यक्ती YouTube growth tips search करेल तर माझं चॅनल जे आहे तर ते तिकडे वरती ह्याला आपल्या लिस्टिंगला जे आहे तर ते येऊ शकतं. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर अजून एक महत्त्वाचा पार्ट म्हणजे तुमचे कोलॅबरेशनसाठी किंवा बिझनेस एन्क्वायरीसाठी मोबाईल नंबर तर मोस्टली कोणी शेअर करत नाही.
पण माझी अकॅडमी आहे तर त्यामुळे मी मोबाईल नंबर जो आहे तो शेअर करते. मला ॲडमिशनसाठी मोबाईल नंबर कंपल्सरी ॲड करावा लागतो, त्यामुळे मी इकडे मोबाईल नंबर शेअर करते. पण तुम्ही तुमचा मेल ID जो आहे तर तो शेअर करू शकता, सो that लोक तुम्हाला बिझनेससाठी, कोलॅबरेशनसाठी जे आहेत तर कोलॅबरेशन नंतरचा पार्ट आहे ज्यावेळी तुमचं चॅनल ग्रो होते, बट स्टील तुमचं चॅनल सध्यापासून म्हणजे आत्तापासूनच सुरुवातीपासूनच जे आहे तर ते वेल सेटअप करून ठेवा, सो that नंतर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम मिळणार नाही. आणि त्यानंतर काही हॅशटॅग्स जे असतील तुमच्या चॅनलचे रिलेटेड, तुमच्या कॉन्टेंटचे रिलेटेड, तर ते तुम्ही इकडे यूज करू शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर तुमचे लिंक्स तुम्ही प्रोव्हाइड करू शकता, जसं की मी इंस्टाग्रामची लिंक दिलेली आहे. म्हणजे ज्यावेळी एखादी व्यक्ती माझ्या यूट्यूब अकाउंटवरती येते तर इथूनच लिंकवरती क्लिक केल्यानंतर माझ्या इंस्टाग्रामच्या अकाउंटला जे आहे तर ते रिडायरेक्ट केली जाते. ठीक आहे. तर हा सगळा पार्ट इम्पॉर्टंट आहे. एकतर तुमचे लिंक्स आणि तुमचे डिस्क्रिप्शन SEO friendly description असला पाहिजे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला SEO friendly description AI tools through कसा जनरेट करायचा तर तो पार्ट सांगणार आहे, कारण तुमचे भरपूर जणांचे मेसेजेस आलेले आहेत ChatGPT म्हणून. तर नेक्स्ट व्हिडिओ जो आहे तो की उद्याच येणार आहे, तर त्याच्यावरती मी तुम्हाला डिटेलमध्ये हा पार्ट जो आहे तो एक्सप्लेन करणार आहे. त्यामुळे जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण हिट करा, म्हणजे नवीन तो व्हिडिओ आला की त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. ओके, तर हा माझा होता पार्ट. आता यूट्यूबने सांगितलेलं आहे की डेली कन्सिस्टंटली व्हिडिओज जे असतील तर ते अपलोड करा. तर डेली कॉन्टेंट क्रिएटर्सचे चॅनल जर तुम्ही कम्पॅरेटिव्हली बघितले तर ते लवकरात लवकर ग्रो होतात, सबस्क्रायबर्स जे असतील तर ते वाढतात. आता इनिशियल स्टेजला तुम्हाला वाटेल की मी आज व्हिडिओ अपलोड केला, माझा व्हिडिओला 100 फक्त 100 व्ह्यूज आलेले आहेत, उद्या अपलोड केला लगेच तर त्याला पण पुन्हा 100 आलेले आहेत, पुन्हा अपलोड केला तर 100. तर तुम्हाला असं वाटेल की व्ह्यूज येत नाही आहेत, फक्त 100 100 येतात. बट जर तुम्ही कन्सिस्टंटली तुमच्या यूट्यूब चॅनलच्या ग्रोथवरती जर लक्ष दिलं, थंबनेल्स तुमचे, ठीक आहे, तुमच्या जे काही थंबनेलची क्वालिटी आहे तर ती तुम्ही बेटर केलीत. फॉर एक्झाम्पल हा थंबनेल चालत नाही आहे तर तुम्ही चेंज करा थंबनेल, ठीक आहे, दुसरा थंबनेल ॲड करा, कलर कॉम्बिनेशन वेगळा करा, टायटल्स जे असतील तर ते वेगळे करा. ठीक आहे, जसं की इथे मी आता चेंज केलं टॉप 5 मोटिवेशनल यूट्यूब चॅनल्स. ठीक आहे, हे चॅनल चालत नसेल, इथे रीच येत नसेल, इम्प्रेशन येत नसेल तर तुमचा टायटल जो आहे तर तो चेंज करून बघा, नक्की तुम्हाला रीच येईल. ठीक आहे, म्हणजे टायटल तुमचं चुकला असेल किंवा कीवर्ड्स ते लोक जास्त सर्च करत नसतील तर तरीसुद्धा तुमचा रीच जो आहे तर तो जात नाही किंवा इम्प्रेशन्स येत नाहीत. त्यामुळे तुमचे टायटल आणि तुमचे थंबनेल्स असतील ना तर ते चेंज करून बघा. प्रत्येक व्हिडिओच्या मध्ये तुम्हाला टायटलसोबत डिस्क्रिप्शन कंपल्सरी ॲड करायचं आहे, SEO friendly description, म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुमचा व्हिडिओ जो आहे तर तो पोहोचेल. ठीक आहे, आता इथे कन्सिस्टंटली व्हिडिओज अपलोड करायचे, इथे तुम्हाला दिसेल बघा कन्सिस्टन्सी आहे, last 11 days, 10 days, 9 days, 8 days, 7 days, 6 days, 5 days, 3 days, 1 day. ठीक आहे, तर मोस्टली मी ट्राय करते की माझ्या चॅनलवरती डेली जो आहे तो व्हिडिओ यावा, जर नाही डेली आला तर ॲटलिस्ट अल्टरनेट डे video यावा. तर कन्सिस्टन्सी जी आहे ना तर ती ब्रेक करायची नाही. जर तुम्ही कन्सिस्टन्सी ब्रेक केली तर यूट्यूब कन्सिडर करेल की ही व्यक्ती यूट्यूबच्या प्रती जास्त सिरियस नाही आणि नक्कीच तुमचा इम्प्रेशन जो आहे तो ड्रॉप करणार. कारण तुमचा इम्प्रेशन जो आहे तर तो वाढवण्याचं फक्त आणि फक्त काम जे आहे तर ते यूट्यूब करतं, बाकी कोणीही नाही करत. त्यामुळे जर यूट्यूबला यूट्यूबच्या सिस्टीमला, अल्गोरिदम्सला जर समजलं की ही जी व्यक्ती आहे तर ती कन्सिस्टंटली व्हिडिओज अपलोड करते आणि टायमिंग अकॉर्डिंगली अपलोड करते, असं नाही की कधीही व्हिडिओज अपलोड करायचे, तर त्याला एक स्पेसिफिक टायमिंग असते. फॉर एक्झाम्पल, तुमचा ऑडियन्स जो आहे तर तो कधी ॲक्टिव्ह असतो, सकाळी मॉर्निंगला असेल तर तुम्ही 7 वाजता व्हिडिओ अपलोड करा, 11 वाजता अपलोड करा, 1:30 वाजता अपलोड करा किंवा संध्याकाळी 5-6 वाजता किंवा 8 वाजता. मग तुम्हाला ट्रायल एरर करायचा आहे की कधी कधी 7 वाजता करून बघितली, मग 1:30ला करून बघितली, मग 5ला करून बघितली, रात्री करून बघितली. मग तुम्हाला एक अनालिटिक्स लक्षात येतं की तुमचे व्हिडिओ तुम्ही कधी अपलोड केल्यानंतर व्हायरल होते किंवा कधी अपलोड केल्यानंतर तुमचा ऑडियन्स जास्त ॲक्टिव्ह असतो, ऑनलाईन असतो आणि लगेचच तुमची व्हिडिओ जी आहे तर ती बघितली जाते. तर त्याच वेळेला तुमची व्हिडिओ जी असेल ना तर ती तुम्ही लाईव्ह करा किंवा पोस्ट करा, सो that जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचते. वॉच टाईम जो आहे तर तो चांगला असला पाहिजे. तर वॉच टाईम चांगला असण्यासाठी व्हिडिओचा जो हुक आहे, म्हणजे सुरुवातीला जो इंट्रोडक्शन तुम्ही सांगताय तुमच्या व्हिडिओचा, तर तो 100% चांगला असला पाहिजे, so that audience throughout the video तुमची व्हिडिओ कंप्लीट बघणार आहे. त्यासाठी तुमचा व्हिडिओ पण जो आहे तर तो व्हॅल्युएबल असला पाहिजे. ठीक आहे, लोकांच्या लाईफमध्ये व्हॅल्यू, एंटरटेनमेंट जे असेल तर तो ॲड करणारा असला पाहिजे, लोकांना काहीतरी त्यातून घेता आलं पाहिजे. तर अशा टाईपचे व्हिडिओज जर असतील तर, किंवा एक इमोशनल टच तुम्ही देताय तुमच्या व्हिडिओतून, तर अशा टाईपचे व्हिडिओज असतील तर ते मोस्टली बघायचा प्रयत्न करा. तर डे बाय डे, तर परफेक्शन पहिल्या दिवसापासून असलं पाहिजे असं काही नाही, पण पहिल्या दिवसापासून कन्सिस्टन्सी असली पाहिजे. परफेक्शन ऑटोमॅटिकली तुमचा पहिला व्हिडिओ आणि तुमचा 100वा व्हिडिओ याच्यामध्ये खूप जमीन आसमानचा फरक असू शकतो. त्यामुळे परफेक्शनच्या मागे धावू नका. जे काही तुमच्याकडे इक्विपमेंट्स अवेलेबल आहेत तर ते ॲज it is घ्या आणि व्हिडिओ करायला चालू करा. फक्त माझी एक टीप आहे, जर तुम्ही नवीन यूट्यूब क्रिएटर आहात आणि जर तुम्ही अशा टाईपचे सिटिंग व्हिडिओज करताय तर मोस्टली तुम्ही ट्राय करा की तुम्ही नॅचरल लाईटमध्ये व्हिडिओज जे असतील तर ते रेकॉर्ड करणार. म्हणजे एखादी विंडो असेल किंवा एखादा दरवाजा असेल तर त्या अकॉर्डिंगली तुम्ही व्हिडिओज जे असतील तर ते रेकॉर्ड करू शकता. तुमच्या इकडे खूप नॉईज असेल तर तुम्ही रात्री पण व्हिडिओज रेकॉर्ड करू शकता. सिम्पली तुम्ही रिंग लाईट जे असतील ज्याच्यामध्ये लाईट्स असतात तर ते लाईट्स वापरा, सो that तुमच्या चेहऱ्यावरती प्रकाश येणार आहे आणि तुमच्या व्हिडिओची क्लॅरिटी जी आहे तर ती चांगल्या प्रकारे मेंटेन होणार आहे. ठीक आहे, तर इथे तुम्हाला बघू शकताय की व्हिडिओजची कन्सिस्टन्सी काय आहे. आता व्ह्यूज कमी जास्त होऊ शकतात, व्ह्यूज प्रत्येक व्हिडिओला सेमच असतील असं काही नाही, व्ह्यूज नेहमी कमी जास्त होऊ शकतात. आता इथे तुम्ही बघितलं तर 12,000 व्ह्यूज आहेत. ठीक आहे, कमी गुंतवणुकीमध्ये चालू होणारे 20 व्यवसाय, तर याला 12,000 व्ह्यूज आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर पुन्हा यूट्यूबकडून किती पेमेंट येते तर याला 12,000 आहेत. सो that तुमच्या एक लक्षात येते की काय अल्गोरिदम आहे, तुमच्या स्टुडंट्स, तुमच्या सबस्क्रायबर्सना काय कॉन्टेंट हवा आहे. इकडे बघा, शिलाई कामातून डॉलर कमवण्याची सुवर्ण संधी हा जो लिहिलेला आहे, तर अशा टाईपचे इंटरेस्टिंग काहीतरी अट्रॅक्टिव्ह असे काहीतरी थंबनेल्स आणि टायटल्स जे असतील तर ते ॲड करा, सो that ते टायटल वाचल्यानंतर लोकांना असं वाटलं पाहिजे की ही व्हिडिओ चेकआउट करूयात आणि आपण बघूयात. ठीक आहे, तर मग इथे तुम्हाला दिसेल व्ह्यूज जे आहेत ते कमी जास्त होऊ शकतात, बट स्टील कन्सिस्टन्सी मॅटर करते, कन्सिस्टन्सी खूप जास्त मॅटर करते. मी तुम्हाला लास्टला या महिन्याचा यूट्यूबचा पेमेंट आत्ता ऑलमोस्ट किती तारीख आहे? 18 तारीख आहे, बरोबर. तर 18 तारीख म्हणजे ऑलमोस्ट 2 तारखेला क्लोज झाला आहे. म्हणजे साधारण 15 ते 17 दिवसांमध्ये मला यूट्यूबकडून आत्ता अर्धाच महिना भरलेला आहे अजून. तर अर्ध्या महिन्याचं पेमेंट किती आलेलं आहे तर ते पण मी तुम्हाला सांगेन, त्यामुळे व्हिडिओ जर तो एंडपर्यंत नक्की बघा. तर हे होते काही यूट्यूबचे रिलेटेड डिटेल्स. त्याच्यानंतर मी आता तुम्हाला सांगते की यूट्यूबचे पॉलिसीज किंवा अल्गोरिदम्स काय सांगतायत आणि तुम्हाला कोणत्या टाईपचे व्हिडिओज जे असतील तर ते बनवले पाहिजेत. तर मी आता ओपन करते माझा यूट्यूब स्टुडिओ. यूट्यूब स्टुडिओमध्ये मी अनालिटिक्सचा पार्ट जो आहे तर तो ओपन करते. ठीक आहे, अनालिटिक्सचा पार्ट मी ओपन केलेला आहे. अनालिटिक्समध्ये इथे ट्रेंड्स नावाचा एक ऑप्शन मिळतो, ट्रेंड्स. ठीक आहे, ट्रेंड्समध्ये तुम्ही आलात ना तर तुम्हाला इथे बघा टॉपिक्स दिसतात की तुमचा ऑडियन्स जो आहे तर तो कोणत्या टाईपचे व्हिडिओज बघतोय किंवा तुमच्या ऑडियन्सना कोणत्या टाईपचे व्हिडिओज जे असतील तर ते बघायला आवडतील. तर असे व्हिडिओज मोस्टली बनवू नका जे तुम्हाला बनवायचे आहेत. तर अशा टाईपचे व्हिडिओज बनवा की जे तुमच्या ऑडियन्सला आवडतात, जे कन्झ्युम करतात लोक, जे व्हॅल्युएबल असतील आणि नक्कीच ते चांगले असतील, अशा टाईपचे व्हिडिओज बनवा. इथे मला खूप आयडियाज आलेत बघा वरती, small business ideas for women in India हा एक आहे, business ideas in Hindi latest. तर हे भरपूर वेगवेगळे ऑप्शन्स मला जे आहेत तर ते आलेले आहेत. Canva video editing tutorial in Hindi, ठीक आहे, त्याच्यावरती क्लिक केलं की मला इथे दिसतंय लो इंटरेस्ट आहे की हाय इंटरेस्ट आहे. तर हा जो कॉन्टेंट आहे याला लो इंटरेस्ट आहे. ठीक आहे, इथे बघा लो इंटरेस्ट दिसतं. लो इंटरेस्टवाले कॉन्टेंट कधीच घ्यायचे नाहीत, हाय इंटरेस्टवाले जे कॉन्टेंट्स असतील ना तर तेच घ्यायचे. बघा आता मी इथे ओपन केलं business ideas in Hindi latest, तर इथे बघा व्हेरी हाय इंटरेस्ट. म्हणजे जर मी उद्या एखादा व्हिडिओ बनवला ज्याच्यामध्ये मी नवीन बिझनेस आयडियाज सांगते, for example business ideas for monsoon असा जर मी एखादा व्हिडिओ बनवला किंवा पावसाळ्यामध्ये हे व्यवसाय चालू करा अशा टायटलचा किंवा अशा थंबनेलचा जर मी व्हिडिओ बनवला तर माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लोक कन्झ्युम करणार आहेत. तर हे मला आधीपासूनच माहिती आहे, कारण इकडे मला व्हेरी हाय इंटरेस्ट दिसते, माझे लोक या टॉपिकवरती खूप जास्त सर्च करतायत ऑलरेडी, त्यामुळे इकडे मला 100% चान्सेस आहेत माझी व्हिडिओ जी आहे ती व्हायरल जाण्याचे. आणि इकडे बघा मला भरपूर मग वेगवेगळे टायटल रिलेटेड आयडियाज पण दिसतात किंवा दुसऱ्या यूट्यूब क्रिएटर्सनी त्याच्याशी रिलेटेड कोणते कोणत्या व्हिडिओज बनवलेले आहेत तर ते पण मला दिसतात. ठीक आहे, त्यामुळे ट्रेंड्समध्ये जा आणि ट्रेंड्समध्ये तुमचे जे काही टॉपिक्स असतील तर ते एकदा इकडून सर्च करा. फॉर एक्झाम्पल एखादा टॉपिकवरती तुम्हाला व्हिडिओ बनवायचा तर इकडे सर्च म्हणून ऑप्शन असतो. फॉर एक्झाम्पल मला इकडे आता व्हिडिओ बनवायचा बिझनेस आयडियाजवरती, तर मी इकडे बिझनेस आयडियावरती जाणार आणि बिझनेस आयडियाजवरती मी सर्च करणार, तर मला इथे दिसेल की या पर्टिक्युलरली टॉपिकवरती किती लोक माझ्या चॅनलवरती आहेत की ज्यांना हे टॉपिक्स जे असतील तर ते बघायचे आहेत. ठीक आहे, मग त्या अकॉर्डिंगली मी माझा कॉन्टेंट जो आहे तो ते घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने यूट्यूबच तुम्हाला सजेस्ट करते की कशा टाईपचा कॉन्टेंट तुम्ही घेऊ शकताय आणि कशा टाईपचा कॉन्टेंट जो आहे तर तो तुमच्या चॅनलवरती व्हायरल जाऊ शकतोय. ठीक आहे, त्याच्यानंतर अजून एक महत्त्वाचा पॉईंट जो मी तुम्हाला सांगणार आहे तो म्हणजे यूट्यूबवरती जायचं आणि डेली तुमचा, फॉर एक्झाम्पल तुम्ही आज सकाळी एखादी व्हिडिओ अपलोड केलेली आहे तर ती सेम व्हिडिओ घ्यायची. ठीक आहे, ती जी व्हिडिओ आहे तर ती सेम व्हिडिओ घ्यायची, शेअरमध्ये जायचं, त्याची लिंक कॉपी करायची आणि त्यानंतर तुम्ही प्लसच्या सिम्बॉलला जायचं, कम्युनिटीला जायचं आणि कम्युनिटीमध्ये पोस्टला जाऊन ती जी लिंक आहे ना तर ती पेस्ट करायची आणि मग डायरेक्ट पोस्ट करायचं. म्हणजे कम्युनिटीला तुमचे लेटेस्ट व्हिडिओ जे आहेत तर ते ॲटलिस्ट 2 ते 3 व्हिडिओज तुमच्या कम्युनिटीला गेले पाहिजेत. इथे बघा कम्युनिटी म्हणून एक ऑप्शन येतो, ठीक आहे, पोस्ट म्हणून ऑप्शन आलेला आहे. पोस्टमध्ये मी आले, बघा आता ही मी जस्ट अपलोड केलेली आहे 13 सेकंड्स अगो. ठीक आहे, तर अशा टाईपमध्ये तुम्ही तुमच्या कम्युनिटीला फोटोज किंवा आता माझी अकॅडमी आहे त्यामुळे मी हे असे वेगवेगळे फोटोज पण ॲड करते. फॉर एक्झाम्पल हा फोटो जो आहे तर तुम्ही 13 आवर्स अगो ॲड केलेला आहे, जो की ग्राफिक डिझायनिंगच्या ॲडमिशनसाठी मी जो आहे तर तो ॲड केलेला आहे. तर माझा ॲडमिशन ओपन आणि माझा मोबाईल नंबर आणि जो काही फोटो आहे तर तो मी तिथे डिटेलमध्ये ॲड केलेला आहे, जो की पूर्ण डिटेल इन्फॉर्मेशन देणारा असतो. म्हणजे ग्राफिक डिझायनिंगमध्ये मी काय काय शिकवणार आहे, कशा पद्धतीने लेक्चर्स होणार आहेत, तर हा सगळा पार्ट मी एकाच फोटोमध्ये ॲड केला आहे, तर तो व्यवस्थित तिकडे विजिबल होतो. ठीक आहे, आणि वरती ॲडमिशन्स ओपन आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर. ठीक आहे, इथे मी अजून एक पार्ट दिलेला आहे जो की आज रविवार आहे, तर आज हा व्हिडिओ बघितल्यानंतर दुपारी 3 वाजता बरोबर आपण लाईव्ह येतो यूट्यूबवरती, पहिल्यांदाच लाईव्ह येतो यूट्यूबवरती. तुमच्या भरपूर प्रश्नांची उत्तरं जी आहेत ती मला द्यायची आहेत, तुमच्यासोबत भरपूर गप्पा मारायच्या आहेत, त्यामुळे त्याची एक अपडेट मी इथे दिली होती की वेळ दुपारी 3 वाजता आपण आज लाईव्ह येतोय. त्यामुळे हा व्हिडिओ बघितला दुपारी, त्यानंतर लाईव्ह जो आहे तो नक्की चेक करा. दुपारी बरोबर 3 वाजता आज आपण लाईव्ह येतोय. त्याच्यानंतर बघा हे पण मी असे जे जे व्हिडिओज मी पोस्ट करते तर ते सगळे व्हिडिओज मी कम्युनिटीला ॲड करते.
तर हे
म्हणजे एंगेजिंग कॉन्टेंट, म्हणजे आपण कोणत्या ना कोणत्या स्वरूपातून इतर लोकांपर्यंत नेहमीच पोहोचत राहायचं व्हिडिओजच्या माध्यमातून, कम्युनिटी पोस्टच्या माध्यमातून.
नमस्कार, मी क्षितिजा आणि आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे 20
तर अजून एक तुमचा महत्त्वाचा प्रश्न होता की शॉर्ट्स जास्त अपलोड करायचे की लॉंग इनिशियल स्टेजला. तर इनिशियल स्टेजला दोन्ही अपलोड करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. जर तुम्ही शॉर्ट्स अपलोड केले तर तुमच्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्रायबर्स येणार आहेत आणि जर तुम्ही लॉंग अपलोड केले तर लॉंग थ्रू तुमच्या चॅनलला जास्तीत जास्त वॉच टाईम मिळणार आहे. आणि इनिशियल स्टेजला तुमचं चॅनल जे आहे ते मॉनिटाईज करण्यासाठी तुम्हाला शॉर्ट्स आणि लॉंग्स दोन्ही लागतं. शॉर्ट्समुळे तुम्हाला काही पैसे जास्त मिळत नाहीत, अगदी कमी पैसे मिळतात किंवा झिरो मिळतात असं गृहीत धरा, इनिशियल स्टेजला सांगते मी, कारण नंतर जर तुम्ही बघितलं तर शॉर्ट्स थ्रूसुद्धा तुम्हाला खूप जास्त पैसे मिळू शकतात. फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला दाखवते शॉर्ट्स थ्रू किती पैसे मिळतात. मी माझ्या लास्ट व्हिडिओमध्ये पण हा जो पार्ट आहे तर तो ॲड केलेला आहे. तर माझा एक शॉर्ट आहे जो की व्हायरल गेला होता, तर त्याचं अर्निंग किती आहे तर ते मी तुम्हाला शोकेस करते, कारण शॉर्ट्स थ्रू पैसे मिळत नाही तर हे अगदी चुकीचं आहे. इथे बघा शॉर्ट व्हिडिओ आहे 21,000, ठीक आहे, एका व्हिडिओच्या माध्यमातून मला 21,000 रुपये जे आहेत तर ते मिळालेले आहेत एका व्हिडिओच्या माध्यमातून. आणि अजून पण ही जी माझी व्हिडिओ आहे तर ती व्हायरल होते आणि अजून पण या व्हिडिओच्या माध्यमातून मला सबस्क्रायबर्स मिळत आहेत आणि जास्तीत जास्त माझं चॅनल जे आहे तर ते ग्रो होत आहे. 21,637 रुपये मला आत्तापर्यंत या व्हिडिओ थ्रू मिळालेले आहेत, या शॉर्ट्स थ्रू मिळालेले आहेत. त्यामुळे शॉर्ट्समुळे पैसे मिळत नाहीत हे जे तुमचं एक गैरसमज आहे तर तो पुरेपूर चुकीचा आहे. फक्त तुमची शॉर्ट्स जी आहे तर ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे, ठीक आहे. आणि मग इथे बघा या शॉर्ट्स थ्रू या शॉर्ट्सची रीच आहे ती पण दिसते आपल्याला, जी की 3.3 करोड आहे. 3.3 करोड लोकांपर्यंत आपली शॉर्ट्स जी आहेत ती पोचलेली आहे. रेव्हेन्यू, त्याचा ऑडियन्स, सगळ्याच गोष्टी आपल्याला ज्या आहेत तर ते इकडे व्यवस्थित क्लिअरमध्ये दिसतात. ठीक आहे, त्यामुळे शॉर्ट्स थ्रू पण तुम्हाला पैसे जे आहेत तर ते मिळतात. फक्त इनिशियल स्टेजला व्ह्यूज जर कमी असतील तर अगदी कमी मिळतात किंवा मिळत नाहीत. त्यामुळे शॉर्ट्स आणि लॉंग्स दोन्ही अपलोड करा. मॉनिटायझेशनसाठी दोन्ही पार्ट जो आहे तर तो खूप जास्त महत्त्वाचा असतोय चॅनल मॉनिटाईज करण्यासाठी. तर I hope he information तुमच्यासाठी खूप जास्त महत्त्वाची ठरेल आणि नक्कीच तुम्ही तुमच्या यूट्यूबची जर्नी जी आहे ती चालू कराल. कारण सध्या बघा भरपूर चॅनल्स किंवा भरपूर हाऊसवाईफ, होम मेकर्स असतील किंवा स्टुडंट्स असतील, वर्किंग प्रोफेशनल असतील, तर पार्ट टाईम म्हणून एक यूट्यूब चॅनल जे आहे ते क्रिएट करतात आणि चांगल्या प्रकारे ग्रो करून अल्गोरिदम्स यूट्यूबचे व्यवस्थित स्टडी करून त्यांचं चॅनल जे आहे ते ग्रो करतात आणि खरंच घरातून चांगल्या प्रकारे इन्कम जो आहे तो जनरेट करतात. तर इन्कमची गोष्ट झालेलीच आहे, तर मी माझं अर्निंग जे आहे ते शो करते. तर अर्नमध्ये येते, तर ऑलमोस्ट आत्ता वाजलेत रात्रीचे 12:56, म्हणजे 1 वाजला आहे रात्रीचा. तर $101.24 इन्कम जो आहे तर तो माझा झालेला आहे. म्हणजे साधारण 17 तारीख, म्हणजे साधारण 15 ते 20 दिवसात माझा हा जो इन्कम आहे तर तो झालेला आहे. तर माझ्या अकॉर्डिंगली या पूर्ण महिन्यामध्ये म्हणजे साधारण 2 तारखेपर्यंत क्लोज होतं ना आपलं अर्निंग, तर या पूर्ण महिन्यामध्ये साधारण $200च्या आसपास इन्कम जो आहे तो होईल. म्हणजे साधारण 18 ते 20 हजारपर्यंत यूट्यूब थ्रू मला इझिली मिळू शकतात फक्त कॉन्टेंट क्रिएशन थ्रू. तर जर तुम्हाला नक्कीच आवड असेल कॉन्टेंट क्रिएट करण्याची, नक्कीच तुम्ही यूट्यूब चॅनल जे आहे ते चालू करू शकता. जर तुम्हाला यूट्यूबच्या रिलेटेड जास्त इन्फॉर्मेटिव्ह माहिती हवी असेल किंवा इन डिटेल पर्सनल काही माहिती हवी असेल तर नक्कीच तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकताय. आपले यूट्यूबचे रिलेटेड क्लासेस पण असतात, यूट्यूब मास्टर क्लास असतो, त्याच्यामध्ये अगदी यूट्यूब चॅनल कशा पद्धतीने चालू करायचं, ते ग्रो कसं करायचं, त्याचे जनरल सेटिंग्स कसे करायचे, थंबनेल्स कसे बनवायचे, त्यानंतर SEO friendly content कसा घ्यायचा, व्हिडिओ रेकॉर्ड कसे करायचे, एडिट कसे करायचे, तर हा सगळा पार्ट डिटेलमध्ये एक्सप्लेन केलेला आहे. पूर्ण एक महिन्याचा कोर्स आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सगळं अगदी स्टेप बाय स्टेप मराठी भाषेतून शिकायला मिळतंय. सोबतच तुमचे काही प्रश्न असतील तर त्याची उत्तरंसुद्धा तुम्हाला मिळतात. तुमच्या प्रश्नांची उत्तरं कस्टमाइज चॅनलच्या अकॉर्डिंगली तुमचं चॅनल जे आहे ते चेक केलं जातं आहे आणि त्या अकॉर्डिंगली पूर्ण कस्टमाइज तुम्हाला सर्व्हिस जी आहे ती अवेलेबल होते. फीज फक्त आणि फक्त 1000 रुपये आहे. पूर्ण एक महिना लाईव्ह लेक्चर्स असणार आहेत, त्याच्या रेकॉर्डिंग्स पण तुम्हाला अवेलेबल होतात आणि रेकॉर्डिंग्स जे आहेत ते लाईफ टाईम ॲक्सेस असणार आहे. म्हणजे आता असं नाही की एक महिना झाला की रेकॉर्डिंग्स गेले, तर लाईफ टाईम ॲक्सेस असणार आहे. कधीही तुम्ही ते जे रेकॉर्डिंग्स असतील तर ते चेकआउट करू शकता आणि तुमच्या चॅनलमध्ये जे काही तुम्हाला सेटिंग्स किंवा जे काही तुमचं बेटरमेंट करायचे असेल तर ते नक्की तुम्ही करू शकता. तर तुम्हाला यूट्यूब क्लासची इन्क्वायरी करायची असेल तर खाली व्हॉट्सअपचा नंबर दिलेला आहे, इन्क्वायरी करा. आणि लवकरच भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. दुपारी 3चा लाईव्ह आहे, तर तो जॉईन करायला नक्की विसरू नका. आणि तोपर्यंत माझे ओल्ड व्हिडिओज असतील तर ते पण चेकआउट करा, कारण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून काही ना काहीतरी इन्फॉर्मेटिव्ह किंवा नॉलेज तुम्हाला देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. प्लेलिस्ट बनवलेली आहे स्वतंत्र, ज्याच्यामध्ये ग्राफिक डिझायनिंग किंवा यूट्यूब क्लास याच्याशी रिलेटेड स्वतंत्र प्लेलिस्ट आहे, सो that तुमच्या इंटरेस्टेड फील्डमध्ये जाऊन तुम्ही तुमचे व्हिडिओज जे असतील तर ते चेकआउट करू शकता. Thank you so much for watching. Keep supporting. Bye.